CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वाळू निर्गती धोरणासंदर्भात महसूल मंत्री बावनकुळेंनी घेतली समीक्षा बैठक. आज दिनांक 14 मे 2025 रोजी मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली वाळू निर्गती धोरणासंदर्भात बैठक झाली. या बैठकीस कामगार मंत्री श्री आकाश फुंडकर यांच्यासह मी उपस्थित होतो. वाळू उपसा व वाहतुकीसंबंधी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि परिणामकारक करण्याबाबत यावेळी सविस्तर चर्चा झाली. बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. या बैठकीस राज्याचे राज्यमंत्री माननीय श्री आशिष जयस्वाल, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव श्री राजेश कुमार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.